तुमचं स्वागत करत आहे ना ब्लॉगमध्ये. आज अ, ठाणे येथे आपण क्षेत्र क्षेत्र ठाणे एक्झिबिशन लागलेलं आहे. बारा ते एकवीस तारखेपर्यंत आपण एक्झिबिशन बघायला चालू आहे. चला बघायला जाऊया आपण. चला इथे घेत चला घेत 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 चला. मनी प्लांट झाडाचे पुन्हा झाडाचे शोपीस झाडे बिरेल ठेवले तिथे विक्रीला ठेवलेत. ते आपल्या चॅनल दाखवत आहे. पहिले झाडाचे स्टॉल आहे, झाडांपासून स्टॉल आहे. मनी फ्लॅट सर्व ठेवलेलं आहे. माती बिती ठेवली, मातीची पूर्ण भांडी बिंडी ठेवली. आपल्या चॅनल दाखवत आहे. तिकडे मातीची पण दाखवलं.
सीड्स आहे, माती आहे, खत आहे, मॉस्टिक आहे, कुंड्या आहेत, इंडोर प्लांट्स आहेत, आउटडोर आहेत.
हां. हम्म. आणि हे काय?
हे औषधं आहेत झाड वाढीसाठी, कीड लागली तर.
झाडं वाढायचं. काय दादा, आपल्याकडे काय काय आहे सांगा दादा.
भांडी आहेत.
भांडी पूर्ण भांडीच सेट आहे पूर्ण.
नॉनस्टिक भांडे वगैरे आहे, एक्सचेंज ऑफर आहे आपल्याकडे.
हम्म. किती प्राईज आहे?
प्राईस ॲक्च्युली ते दोन हजार लोकरीपासून बनलेल्या गाद्या आहेत, उशा आहेत,
हम्म.
आसन कवर आहे, सीट कवर आहे, गाडीचे कार कवर आहेत, पिलो आहेत, योगा मॅट आहेत, शॉल आहेत.
हम्म.
ह्या थंडीत गरम असतात, गरमीत थंड असतात. म्हणजे कारण कसं अंगदुखी, सातदुखी, सांधेदुखी, मन मणकेचा त्रास असेल, रक्त गोठत असेल, त्याच्यावरती खूप उपयोगी आहे.
हम्म.
म्हणजे कारण कसं तुमचं ब्लड सर्क्युलेशन स्थिर राहतं. तर तुम्ही गाद्या बघा, तुम्ही घेतात.
नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याकडे काय काय सांगा दादा.
हातकुटाईचे मसाले आहेत, उखळातल्या चटण्या आहेत आपल्याकडे आणि लोणची आहेत विदाऊट ॲसिटिक ॲसिड, विदाऊट विनेगर.
हम्म. हां. लो- लोणचे पण आहे. लोणचे कोणते कोणते त्याचे आहेत?
ओली हळद आहे, आंबे हळद आहे, कैरी गोड, कैरी तिखट, गोड लिंबू
हम्म. हम्म. हम्म.
आणि पाणीपुरी.
आणि काय आहे?
पीठ आहेत, थालीपीठ भाजणी आहे, हळद आहे, मिरची पावडर आहे.
हम्म. हां. हम्म.
तुम्हाला काय द्यायचं सर?
ठीक आहे. नक्की विजिटिंग करा. एकवीस तारखेला लास्ट डेट आहे. या चार पाच दिवसात येऊन विजिटिंग करा.
आहेत, पॅन्ट्स आहेत.
हे वा कुर्ती तिथे असे कुर्ती त्याचे आहेत. अजून काय आहे? एवढेच आहे कुर्तीचे आहेत. Kurti dress material.
काय?
अ, माझ्याकडे ओरिजिनल पैठणी आहे.
हां.
गेले पन्नास वर्ष आम्ही विणतो. पैठणी स्वतःचं उत्पादन आहे.
हम्म.
याच्यामध्ये मशीन आणि ओरिजिनलमध्ये फरक आहे. ही पैठण गावची आहे, घरातल्या हातमागावर.
हम्म.
डबल पल्लू आहे.
हम्म.
ही साडेआठच्या पुढे आहे.
हम्म.
Pure silk.
Pure sale आहे.
हां, प्युअर सिल्क साडेआठ हजाराच्या पुढे आहेत प्रकार.
साडेआठच्या पुढे, साडेआठ.
ही प्युअर रेंज आहे. कमी रेंजमध्ये पण आहे. कॉटन आहे, कोटा आहे, चंदेरी आहे, महेश्वरी आहे, इरकल आहे, चंदेरी आहे प्युअरमध्ये, ब्लॉक प्रिंटमध्ये आहे, प्युअरमध्ये आहे.
नक्की विजिटिंग करा. चार पाच दिवसात आहे, नक्की विजिटिंग करा. ड्रेस सर्व सर्व टाईपचे ड्रेस ठेवलेत. गुढीपाडवा सकट लिहिलेले आहेत ते जयंतीपर्यंत. आता काय काय नवीन नवीन सण आहेत, त्याचे टाईपचे टी शर्ट ठेवलेत. बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे. काय काय सांगा जरा दादा, तुमच्याकडे काय काय?
मराठी टी शर्ट्स आहे.
मराठी टी शर्ट
त्यांचे साडेतीन.
सांगा.
अ, मी वृषाली दामलेकर.
हां.
माझ्याकडे सगळ्या कच्छच्या कुर्तीज असतात.
कसं?
अ, जसं कुर्तीज आहेत, वन पीस आहे, श्रग आहे, फ्लोर लेंथ गाऊन आहे, कफ्तान आहे. प्युअर कॉटन असतं माझ्याकडे आणि रेयॉन.
आणि इथं दाखवा जरा. एक ओपन करून दाखवलं तर चांगलं जरा मला दाखवायला. पुर कुर्ते कसे दाखवा जरा.
पण म्हणजे एवढं महाग नको यार ते काय.
सुरू का आता? नक्की येऊन चार पाच दिवसात विजिटिंग करा नक्की. Thank you. काय काय?
हाँ, ये सब फैक्ट्री का सेल है सर.
हां.
ये देखिए, फाइव फिफ्टी में, सिक्स फिफ्टी में, एट फिफ्टी में शादी का है.
हं. हां.
ये सब कॉटन सिल्क में भी ये सब छः सौ में है. ये भी दो हज़ार पाँच सौ का फिफ्टी परसेंट डिस्काउंट पे बारह सौ में. ऐसे सब सिल्क में भी सब कलेक्शन
कलेक्शन बहुत अच्छे अच्छे क्वालिटी कलेक्शन आहे ते ठेवले.
सब में डिस्काउंट है सर, सिल्क में भी सब fifty percent.
डिस्काउंट Fifty percent. सात नंबर, सेवन नंबर पे येऊन विजिटिंग करा.
फक्त माहिती
हे
हँडलूम कॉटन आहे, खूप सुंदर कॉटन आहे.
बघा ड्रेस.
हा बाटिक मध्ये ह्याच्यामध्ये दाखव.
हे छान आहे.
कपडा सॉफ्ट आहे.
सगळे साऊथचे व्हरायटी आहे.
साऊथचे.
हो, सिल्कमध्ये आहे.
सिल्कमध्ये.
कितीपासून प्राईज आहे?
लास्ट टाइम आपला सतराशेचं हे झालं.
काय झालं?
मागे घेतले होते ना आणि मला एक मध्ये डबल आले.
हा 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 दिले.
खेळणे पुन्हा इथे बघताय, आपल्या चॅनल दाखवत आहे.
हा, ते सगळे राम रामाचं मंदिर आहे, श्रीरामाचं.
हम्म.
त्याला लाईट वगैरे लागते. ते श्रीराम आहे, श्रीकृष्ण आहे, फुले आहे, विहीर आहे दोन, मसाले बॉक्स आहेत, ते हँगिंग स्टँड आहे, ते शोकेस पीस आहेत सगळे.
हम्म. हम्म.
ऑरेंज गाडी ते दाखव.
अजून काय आहे?
हे लावलेलं आहे बघा ते. हो, तिकडनं बघा, ते विडे आहे.
हम्म.
नंतर ते किसणे, ही भातुकलीची खेळणे, ते अगरबत्ती स्टँड आहे, सगळी करवंटीपासून बनवलेले.
हम्म. हां. हम्म.
ते मसाजर आहेत. नंतर ते हे पण मसाजर आहेत. नंतर हे लहान मुलांची खेळणे आहेत, पळपूट, लाटणी, चॉपिंग बोर्ड.
कितीला आहे?
हा अडीचशे रुपयाला मॅडम. लाकडाला काही खराब होत नाही.
स्टार स्टॉल नंबर दहा नंबर स्टॉलला येऊन व्हिजिटिंग करा. चांगले चांगले लाकडापासून वस्तू बनवलेली गोष्ट इथे भेटणार तुम्हाला लाकडापासून खेळणे बिळणे.
डंपर आहे मॅडम, दोन हजार रुपये.
पंधराशे सोळाशेपर्यंत आहे.
हम्म.
वन ग्रॅम गोल्डमध्ये आहे सगळे मटेरियल.
हम्म. आणि दुसरं इयरिंग
इयरिंग्स आहे, सेट्स आहे. हे बावीसशेपासून ते अठ्ठावीसशे एकोणतीसशेपर्यंत आहे. इयरिंग्स आहे दोनशेपासून पुढे आहेत, दोनशे तीनशे.
नक्की येऊन व्हिजिटिंग करा. स्टॉल आहे, पापडाचा स्टॉल आहे. काय काय म्हणजे पापडामध्ये काय काय?
पापडामध्ये गव्हाचे, तांदळाचे, तांदळाचे पापड आहेत, नाचणी पापड आहेत, लसूण पापड आहे, सांडगे आहे,
हम्म. मसाले पण ठेवले तिथे.
मसाले आहेत, चटण्या आहेत.
नॉनव्हेजमध्ये पण नाही मसाले?
नॉनव्हेजमध्ये मसाला नाही, पण नॉनव्हेज बनवण्यासाठी आहे काळा मसाला.
काला मसाला.
चिकन, मटन तुम्ही त्याच्यामध्ये.
बस. काय काय तुमच्याकडे दादा? पालेवरचं ना? रेस कंट्रोलचं पण पाल.
साठी एक ऑफर आहे. ताई, याला होल
या पापड घे, या कुरकुर या या साठी सर, या पुष्कळ व्हरायटी सर.
नमस्कार दादा, पापडमध्ये काय काय आहे?
हा चीज पापड येतो, हा चीज आहे, हा तुम्हाला गार्लिक येतो, हा मका पापड आहे, हा बाजरी पापड आहे, हा कोल्हापूर ठेचा पापड येतो, उपवासासाठी साबुदाणा आहे, मंचुरियन मसाला आहे, व्हेज आहे, नॉनव्हेज आहे मंचुरियन मसाला. या पापड घ्या, कुरकुर तिकडे. रामेश्वर एंटरप्राइजेस, स्टॉल नंबर चौदा. या ते टेस्ट करा, या चीज पापड ते खाऊन बघा.
हां, हा
फोल्डेबल सेट आहे.
फुल बॅच चटई.
मी मी आणि हा वो तो ऐसे ही आ गए मेरे साथ.
ये दो लड़के आगे घूम रहे हैं ना,
वो आगे चले गए.
अभी उसके साथ कोई है क्या?
नहीं, वो तो वो तीनों अकेले.
लेडीज शाली साडे बघा, साड्यांचा स्टॉल आहे.
कलमकारीमध्ये प्रिंटमध्ये पण आहेत, इक्कतमध्ये पण आहे आणि जॅकेट आहे, शॉर्ट जॅकेट तुम्ही दोन्ही बाजूने वेअर करू शकता. ड्रेसवरती, जीन्सवरती वगैरे पण फुल सेट पण आहे, फिफ्टीन हंड्रेड. त्याच्यामध्ये बॉटम आणि दुपट्टा येतो. आता एवढंच आहे. संडेला तुम्हाला पूर्ण स्टॉक भेटेल,
काय?
संडेला दुसरा स्टॉक पण इथे कवर होईल, तेव्हा मग सर्व अजून भरेल. पण आता सध्या एवढंच स्टॉक आहे.
नक्की येऊन विजिटिंग करा चार पाच दिवसात. एकवीस तारखेपर्यंत लास्ट आहे.
हां.
नक्की येऊन विजिटिंग करा. पुन्हा बेडशीटचं पुन्हा स साहित्य बेड पे बेडशीट बेडशीट आहे पुन्हा. किती प्राईज आहे?
ट्वेल्व फिफ्टी स्टार्टिंग आहे.
ट्वेल्व फिफ्टीचे चालू आहे. मसाज. नमस्कार दादा, तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
माझ्याकडे खूप काही आहे. मसाजचे आयटम्स आहेत, आपल्याकडे टेबल चेअर्स आहेत, मल्टीपर्पज खुर्च्या आहेत, अशा कुठे येऊन फिरता येतं तुम्हाला.
टेबल चेअर्स.
बॅनर टाका, बॅनर्स आहेत.
बॅनर पण आहे, बॅनरचं पण आता बोलला.
बॅनर नाही हो, बॅनर टाका म्हणजे तुम्हाला त्याचे आयडिया कळेल ना, वापर कसा केला, कसा वापर केलाय, काय आहे.
किती प्राईज आहे वेगळे वेगळे?
वेगवेगळी. याची चार हजार पाचशे आहे, याची आठशे रुपयाला आहे, हा आठशेला आहे, ते सहाशेला आहे, हा अडीचशेला आहे, तो तीनशेला आहे, हा चोवीसशेला आहे, हा सव्वीसशेला आहे.
हां. हम्म. हम्म. नक्की चोवीसशे. Thank.
माझ्याकडे तीनशे पासून पुढे बॅग आहे.
ड्रेस बॅगा
तीन कलर आहे.
जरा दाखवा, जरा एक सॅम्पल दाखवा, बाकी काय सांगा जरा. नमस्कार, काय काय भेटतं सांगा जरा.
हाँ.
काय काय भेटतं, कोणत्या टाईपचे ज्वेलरी?
हाँ, नवीन नया भी ये है, इसमें ग्लास बीड में है.
मराठीमध्ये सांगा ना. मराठीमध्ये, मराठी सांगा.
मराठी सांगू?
नमस्कार.
हे ग्लास बीड आहेत नवीन.
हां.
ते शेलमध्ये आहेत नवीन, दाखवते.
हम्म, हम्म.
व्हरायटी आहे.
हम्म.
हे आहे ग्रीन कलर न्यू. हे ओरिजिनल आहे ग्लास बीड. तिकडे पण आहेत शिवाय.
हां.
हे घ्या, साडेआठशे. पण रिअल बीड.
सेलिब्रेशन
Semi
ही सर्व त्याच्याच आहे का?
हो,
किती प्राईज आहे? प्राईज वेगळे वेगळे.
वेगवेगळी आहे. पाचशे पासून स्टार्ट आहे.
पाचशे रुपयापासून.
कुठून आलात तुम्ही?
चल ना पटापट.
नमकीन है सर, गुजरात नमकीन।
गुजराती नमकीन क्या क्या?
डिफरेंट वैरायटी है।
हाँ,
ये मिक्स आएगा सब, चटपटा मिक्स, अलसी वड़ी आएगा, चीज़ चकली है और अक्खा मूंग दाल है, रोस्टेड पास्ता, मैगी चकली, डिफरेंट वैरायटी है। बनाना वेफर,
बनाना वेफर,
मेथी पूरी, स्ट्रॉबेरी चौकोर, चॉकलेट है,
मेथी पुरी, स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी चॉकलेट.
सैंडविच बाकरवड़ी, पापड़ भेल, कोथिंबीर पोहा।
नक्की विजिटिंग करा हे छे सात दिन मी सांगा जरा.
मी टॅरो रीडर आहे आणि माझ्याकडे अ, बऱ्याच गोष्टी टॅरो रिडिंग करते.
हां
एक पहिला प्रश्न फ्री आहे, नंतर दुसऱ्या प्रश्नापासून अ, शंभर रुपये चार्ज करते.
हां,
सगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स आहेत, स्पेसिफिकली पायराईट आहे. फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटवर ठेवलं आहे. छोटा हा पीस आहे चारशे रुपयाचा, तो दोनशेला गेले आणि हे मोठे पीस आहेत हे हजार पीस पाचशेला ठेवले आहे. सगळे टंबल्स आहेत, मिक्सर्समध्ये ठेवलेले आहेत. आणि मी फोन नंबर अनालिसिस करते. आपल्या मोबाईलमध्ये सगळं असतं, पैसे सगळे पैसे मोबाईलमध्येच येतात. तर मोबाईल नंबर तुमचा तुमच्या जन्मतारखेपर्यंत बरोबर आहे की नाही हे सांगण्यासाठी म्हणून मी तुमचा मोबाईल नंबर घेऊन तुम्हाला एक अठरा ते एकोणीस पानाचा रिपोर्ट करून बुकिंग ठेवलेला आहे. तर हे एक नवीन गोष्ट आहे जी इझिली अवेलेबल नाही आहे.
नक्की विजिटिंग करा. नमस्कार, तुमच्याकडे काय काय सांगा जरा.
नमस्कार. आमच्याकडे खादी कॉटन्सच्या साड्या आहेत. त्याच्यानंतर ह्या पद्धतीच्या सिल्कच्या साड्या आहेत. मिक्स अँड मॅच ब्लाउजेस आहेत आपल्याकडे.
हम्म.
अं, त्याच्यानंतर ह्या ऑफिस वेअरला, कॉर्पोरेटसाठी ज्या साड्या लागतात त्या पॅटर्नच्या साड्या आहेत.
ऑफिसला जाणार.
ऑफिस वेअर. त्याच्यानंतर ह्या अशा फॅन्सी साड्या आहेत.
हम्म.
आणि रेंज आपल्याकडे सातशेपासून सुरू होते ती साधारण तीन हजारच्या रेंजपर्यंत साड्या.
तीन हजार रेंजपर्यंत. तीन हजारच्या वरती पण आहे.
नाही आहे. हां, जास्त त्याच रेंजच्या साड्या जास्त.
तीन हजार तीन हजार.
आणि अशा कलमकारी पॅटर्न साड्या आहेत. अं, अशा हँडलूममध्ये पॅटर्नच्या साड्या आहेत वेगवेगळ्या. ह्या पद्धतीची साडी आहे. त्याच्यावर लिवाचा ब्रँड आहे आणि असे ब्लाऊज आहे.
नक्की तुम्ही विजिटिंग करा चार दिवसात, चार पाच दिवसात. बॅगा सर्व आहेत आमच्या.
पन्नास रुपयापासून ते चार हजार रुपयापासून आपल्याकडे सर्व.
पन्नासपासून सर्व चार हजार.
पन्नास रुपयापासून स्टार्ट.
पन्नास रुपये जावा, पन्नास रुपये.
ओनली पन्नास, प्युअर लेदर.
हो, ले चल.
हां, प्युअर लेदरचं आम्ही सर्व देतो.
हम्म.
बेल्ट, वॉलेट, स्लिंग बॅग सर्व काय लेदरचं आहे व्हरायटी.
नमस्कार, आपके पास क्या क्या बताओ जरा.
नमस्कार. मेरे पास सब जेन्युइन जेमस्टोन्स का ज्वेलरी है, जैसे ये एमेथिस्ट है, मिनरल है, नेचुरल मिनरल है, उसमें से ये बनाया है मैंने.
हाँ हाँ,
मैक्सिमम पॉजिटिव प्रॉपर्टीज होता है इसमें, हीलिंग प्रॉपर्टीज. और एमेथिस्ट ये है, ये जेड है, ये देखिए ये जेड से बना है. ये टाइगर आई स्टोन है, टाइगर आई से ये ये सब बना है. तो ये सब रिअल स्टोन से बनाया है. कोरल है, टर्कॉइज है, एगेट है, ये जैस्पर है, ये कार्नेलियन है, पेरिडो है, रिअल जेमस्टोन.
नक्की विजिटिंग करा. बारा ते एकवीस तारखेपर्यंत कधी पण विजिटिंग काय जरा सांगा.
काळे मनुके आहेत, वॉलनट्स आहेत, बदाम आहे, काजू आहे, पिस्ता आहे, अंजीर आहे, तूप आहे, केसर आहे, खजूर आहे, चकली आहे,
अजून काय आहे आणि त्याच्यामध्ये
मिक्स ड्रायफ्रूट आहे, खारीक पावडर आहे.
काय जरा सांगा.
लाकडी घाण्यावरचं तेल आहे, सेंद्रिय गूळ आहे, गूळ पावडर आहे, सेंद्रिय हळद आहे, रॉक सॉल्ट आहे, हँडमेड शॅम्पूज आहेत, कंडिशनर आहे, तुपातल्या लिपस्टिक्स आहेत, हँडमेड सोप्स आहेत, लिंबू आहे, सगळे तुपातलं लिप बाम आहे, तुपातलं काजळ आहे, केमिकल फ्री हे सगळे हँडमेड आणि
हँडमेडपासून बनवलेली गोष्ट.
फेशियल बॉम्ब इन्स्टंट, घरच्या घरी तुम्ही फेशियल करू शकता.
माझं माझं नाव हर्षला साने आहे.
हां.
सुप्रा फूड प्रॉडक्ट हा माझा व्यवसाय आहे आणि साने काकू हा माझा ब्रँड आहे.
हम्म.
माझ्याकडे सगळे कोकण प्रॉडक्ट नैसर्गिकरित्या तयार केलेले असतात.
हम्म.
आता याच्यात हे सगळे वेगळे वेगळे मसाले आहेत.
हां.
हे अमृतधारा आहे, हे सर्दीसाठी वगैरे अतिशय उत्तम.
हां.
कागद लावलेले आहे, तुम्हाला त्याची माहिती मिळेलच. आंबा पोळी, कैरी, कच्ची कैरी, स्ट्रॉबेरी, हा प्युअर मध आहे.
हां.
आमपापड आहे, आवळा मुखवास आहे, हे जांभूळ चिप्स आहे, डायबिटीससाठी अतिशय उत्तम, ह्याच्यात साखर नाही आहे.
हां. हां. हां.
गोड कोकम आहे, फणसाची रेडी टू कुक भाजी आहे, मालवणी मसाले, उकडे तांदूळ, कोकम, गव्हाच्या शेवया, तिखट, मसाले,
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म,
गावठी पोहे, तीन प्रकारचे सांडगे आहेत, डाळीचे सांडगे, कोहळ्याचे सांडगे आणि मिरचीचे सांडगे.
हम्म, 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 हम्म,
खाजा ऐंशी खाजा. हे लाडू आहेत शेंगदाण्याचे, फरफरे लाडू आहेत, सरबत आहेत.
हम्म. हे पण ठेवलं का नॉनव्हेज?
हो, नॉनव्हेज मच्छी पण आहे, कांदे पण,
मच्छी पण आहे, कांदे पण ठेवले आहेत. अच्छा, वाल पण आहे.
वाल पण आहेत. हो, वाल पण आहे. हे आवळा जिंजर सरबत आहे, आवळा सरबत आहे, कोकम सरबत आहे, कोकम आगळ आहे, लिंबू सरबत आहे, लिंबू जिंजर आहे, कैरी पन्ह आहे, लोणची आहेत घरगुती.
हां हां.
सगळ्यात महत्त्वाचं चिकूचं लोणचं
चिकूचं लोणचं फेमस.
फेमस. माझा स्टॉल त्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे. तुम्हाला हवं असल्यास नक्की भेट द्या चैत्रोत्सवला गावदेवी मैदानात, किंवा मला फोन करा nine nine six nine zero one four eight four zero.
Thank thank.
नक्की या.
तुमच्याकडे काय काय जरा सांगा जरा स्टीलमध्ये.
माझ्याकडे सगळं स्टीलचं आहे.
हम्म,
हे सगळे तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळते.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही कस्टमाइज पण करून देतो. असं हे बॉक्स गिफ्ट आहे, लग्नासाठी आहे, असं सगळं आहे.
हे बालच आहे आता. हम्म,
त्याच्यानंतर असे डबे आहेत, टिफिनसाठी डबे आहेत, वॉटर बॉटल्स आहेत, नॉर्मल थंड गरम हॉट अँड कोल्ड बॉटल्स आहेत. त्याच्यामध्ये फ्लास्क आहेत वेगवेगळे. आणि हे हँडी टाईप आहे, सर्विंग्स वेगवेगळ्या तऱ्हेच्या. ह्याच्यामध्ये सर्व पण करू शकतो आणि ह्याला गरम करू शकतो. इडली मेकर आहे, कॅश बॉक्स आहे, ज्वेलरी बॉक्स, कॅश बॉक्स पण आहे. त्याच्यामध्ये हे सर्विंग सर्विंग सेट्स आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे. त्याच्यामध्ये हे हे पण टू पीस सर्विंग आहे.
असं वेगवेगळे वेगवेगळे असं काय नाही, लेबल जसं आम्हाला
काय हे थ्री पीस सेट आहे.
हम्म.
बनवतो असं काय नाही.
किती किती आहे?
तीन आहेत हे.
तीन वाले
हो, तीन आहेत.
हे अमृतधारा आहे, सर्दीसाठी वगैरे अतिशय चांगलं आहे.
ह्याच्यामध्ये हे अशा आम्ही प्लेन मेंदूवड्याचे वगैरे डिश पण देतो.
गोको घेऊन बघा, वास घ्या, हे घेऊ नका.
ही वॉटर बॉटल आहे,
वॉटर बॉटल दाखवा जरा.
कालची वॉटर बॉटल आहे.
नवीन प्रकारचे इथे बघायला भेटते. गाडीच्या स्वरूपमध्ये वॉटर बॉटल आहे बघा,
आणि हे असं मल्टीपर्पज आहे,
फोल्डिंगवाले. वाव,
असं फ्रूट बास्केट मल्टीपर्पज आहे.
नक्की विजिटिंग करा दादा.
आमच्याकडे मोस्टली फॅब्रिक बॅग्सच आहे सगळ्या. हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. आम्ही स्वतः कापड सिलेक्ट करतो आणि स्वतः स्टिचिंग करायला देतो.
हम्म
आमचं शॉप आहे विष्णूनगरला, ठाण्यामध्येच.
हम्म.
पूर्ण असं वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे बॅग्स आहेत.
हे बघा बॅगे, बॅगेला मेन नत नतकी नथनी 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 लावून दिलेले.
ओरिजिनल नथ आहे ती.
ओरिजिनल नथ आहे.
ओरिजिनल मीन्स खरी नथ आणि हे असं स्लिंग पण दिले आम्ही त्याला.
हां.
ही पॅचवर्क डायरी आहे, पॅचवर्कची डायरी. त्याच्यावर डेट टाकलेली नाही, याचं कवर तुम्ही रियूज करू शकता. बाकी स्लिंग स्टोन्स वगैरे आहेत, सगळे बटवे आहेत, फाईल फोल्डर आहे, डॉक्युमेंट ऑर्गनायझर आहे.
नक्की येऊन विजिटिंग करा.
नमस्कार.
तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
अ, आमचे हे कोकणी प्रोडक्टचे स्टॉल आहे. हे कोकणी उत्पादन आहेत आमच्या स्वतःच्या फॅक्टरीमधले आणि त्याच्यामध्ये विविध पिठं आहेत.
हं.
बारा प्रकारची लोणची आहेत.
हं.
त्याच्यामध्ये चिकूचं लोणचं हे आमचं नवीन स- वेगळं उत्पादन आहे.
हं.
चिकूचं लोणचं आहे, अ, कैरी मिरची ठेचा आहे, कैरीचं लोणचं आहे, गोड आंब्याचं लोणचं आहे, कैरी चुंदा आहे. अशी बारा ते पंधरा प्रकारची लोणची आहेत. आंबा पोळी आहे, अ, हापूस आंब्याचा गर, याला मँगो पल्प म्हणतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रंग किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही.
हं.
त्याचबरोबर मसाले आहेत, कुळीथ पीठ आहे, विविध पिठं आहेत आणि तळलेले गरे, चटणी, चिंच, सगळे कोकणातली उत्पादन आहे.
पदार्थ उत्पन्न.
माझ्याकडे सगळं काही आहे, काय पाहिजे?
ज्वेलरी ज्वेलरीमध्ये
सगळ्या प्रकारची ज्वेलरी, सिल्वरची आहे, ब्रासची आहे, हे आहे. काय करतो काय? व्हिडिओ बनवतो.
हां.
हे कपाटात ठेवायचे सुगंध आहेत.
सुगंध.
आपल्याकडे सुगंधित आहेत सगळ्या गोष्टी. कपाटात ठेवायचे सुगंध आहेत, अत्तर आहेत, बाथरूमसारखे सुगंध आहेत, उदबत्ती आहे, केमिकल विरहित उदबत्ती आहे.
हां. हां. हां.
ह्याच्या ह्याच्या दूर होत नाही.
नक्की विजिटिंग करा.
काचा साफ करायला sir, window glass, car glass, कपाटाचे आरशे. लिक्विड टाकायचं, हार्पिक पाणी, शॅम्पू पाणी टाका. आधी याला दादा असं रब करायचं. पाठी वायपर असतं, वायपरने असं ओढा दादा. जागेला कम्प्लीट ड्राय करता पूर्णपणे साफ करता.
अशी लोखंडाला डायरेक्ट लावू शकतो.
हां.
स्वामी समर्थांची आहेत, सरस्वती आहे, अन्नपूर्णा मंत्र आहे किचनमध्ये ठेवायला, पॉझिटिव्ह कोट्स आहेत, मुलांसाठी कार्टून्स आहेत, तसंच लेडीज पर्स आहेत आपल्याकडे, कापडी पर्स.
हां. हां हां. कार्टून. कापडी परस ठेवलेत.
स्टॉल नंबर एक, स्टॉल नंबर एकोणतीस आणि हा माझा कॉन्टॅक्ट नंबर.
नमस्कार.
आमच्या स्टॉलचं नाव ब्रह्मानंद फ्रेग्रन्स आहे.
हां.
स्टॉलमध्ये सगळं ट्रेडिशनल, त्याच्यानंतर जास्तीत जास्त
आराचे स्टॉल आहे. आराचे.
जे देवांसाठी पाहिजे.
वस्तू आमच्याकडे भेटतात उपलब्ध आहे.
ते बघताय, अगरबत्ती पण ठेवली, अगरबत्ती,
त्याच्यामध्ये आता नवीन नवीन आणलंय. ह्याचे आहे भीमसेनी कापूर आहे, वाळा आहे, चंदन आहे, वीणा आहे, दत्तधुनी आहे, सांब्राणी तुळशीचे पण सुगंध आहेत, रामकृष्ण तुळस आहे. त्याच्यानंतर अष्टगंधामध्ये पण आहे. आता आम्ही नवीन एक हे केलं आहे, त्याच्यामध्ये पूजा घर स्प्रे आहे, तेही सुगंध भेटतो.
सुगंधी अगरबत्ती, सर्व अगरबत्ती स्टॉल आहे.
प्रतिभा देशपांडे आणि हा आमचा ब्रँड आहे वेदाश नॅचरल्स नावाने.
हम्म.
या ब्रँडच्या अंडर आम्ही सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स विकतो.
हम्म.
तर आपल्याकडे साबण आहेत, शिया बटरमध्येही आहेत, ग्लिसरीनमध्येही आहेत. हे बाथ सॉल्ट्स आहेत इकडे आणि ॲलोवेरा जेल आहे आणि उटणंसुद्धा आहे. आणि हे बघा, हे लहान मुलांचे साबण आहे.
मी लहानपणाची.
होम डिलिव्हरी मिळून जाईल. होम डिलिव्हरीसाठी नंबर आहे eight double seven nine six five two eight five three. एक प्रोडक्ट असेल तरी होम डिलिव्हरी नक्की मिळेल.
Thank. एक चांगले चांगले फ्रेम. किती प्राइस आहे?
वन फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
हां,
सगळी
प्रोडक्ट्स आहेत सगळे, ओट्स होममेड आहे सगळं.
होममेड.
हां, सगळं ओट्सपासून बनवते प्रोडक्ट मी. ओट्स म्युझली आहे, राईस म्युझली आहे, वॉलनट ब्राउनी आहे. आतमध्ये सगळं चिवडा आहे, चकली आहे, हर्बल आहे, हे सगळं आहे, खजूरपासून बनवलेलं आहे.
अजून काय? एवढंच आहे ना?
हा, माझं सगळं ओट्सचेच प्रोडक्ट.
कुर कुर्तीस नाईन्टी, कुर्तीस आणि नाईन्टी.
आणि नाही.
किती प्राईज आहे?
प्रत्येकाची वेगवेगळी प्राईस आहे. साडेपाचशे आहे.